17 ऑगस्ट पासून या 3 राशींना मिळणार प्रचंड पैसा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्य 17 ऑगस्ट रोजी सिंह राशीत भ्रमण करणार आहे, जिथे केतू ग्रह आधीच उपस्थित आहे. त्यामुळे सिंह राशीत सूर्य आणि केतूची युती झाल्यामुळे ग्रहण योग निर्माण होईल. सूर्य 15 सप्टेंबर पर्यंत सिंह राशीत राहील आणि तोपर्यंत हा ग्रहण योग राहील. 17 ऑगस्ट 2025 रोजी सूर्य गोचरद्वारे तयार होणारा ग्रहण योग या 3 राशींच्या जीवनावर परिणाम करेल. ग्रहण योग काही राशींना खूप त्रास देईल. दुसरीकडे सूर्य आणि केतूची युती 3 राशींना सकारात्मक परिणाम देईल. जाणून घ्या या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य हे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत सहकार्य करा. आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि केतूच्या युतीमुळे वृषभ राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकेल. यावेळी तुम्ही जे काही काम हाती घ्याल ते यशस्वी होईल. तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळू शकेल. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. व्यवसायात नफा होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आरोग्य आणि नातेसंबंध सुधारतील. यावेळी तुम्हाला ही गोष्ट समजण्याची आवश्यकता असेल की मानसिक शांतीसाठी शरीराला तणाव देण्याच्या ऐवजी तणावाच्या कारणांची माहिती घेऊन त्याचे समाधान करणे योग्य असते आणि तुम्हाला या तथ्याला समजून या सप्ताहात स्वतःला मुक्त ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुमच्या चंद्र राशीच्या अनुसार बृहस्पतीच्या दुसऱ्या भावात उपस्थिती असण्याच्या कारणाने या सप्ताहात जर तुम्ही ब्याच वेळेपासून गुंतवणूक कराल तर तुम्हाला उत्तम नफा मिळू शकतो. तथापि यासाठी तुम्हाला घरातील मोठ्या व्यक्तींचा सल्ला घेतल्यानंतर कुठलाही निर्णय घेण्याची आवश्यकता असेल. तुमच्या मुलांच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचे आमंत्रण तुमच्या आणि कुटुंबासाठी आनंदी अनुभव राहील. ते तुमच्या अपेक्षेवर खरे उतरतील आणि तुम्ही त्यांच्याकडून आपले स्वप्न साकार होताना पाहाल. यामुळे तुमचे डोळे भरून येताना दिसतील. तुमच्या चंद्र राशीच्या अनुसार शनीच्या 11व्या भावात स्थित असण्याच्या कारणाने या सप्ताहात कार्यक्षेत्रात कामाच्या अधिकतेमुळे ही तुमच्यामध्ये वेगळी ऊर्जा पाहिली जाऊ शकते. तथापि तुम्ही या काळात आपल्या सर्व कामांना ठरलेल्या वेळी पूर्ण करण्यात असमर्थ असू शकतात. तुमच्या राशीच्या संबंधित ते युवा जे कुठल्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये लागलेले आहे त्यांना या सप्ताहात आपल्या मेहनतीचे उत्तम फळ मिळतील. यानुसार त्यांच्या मनासारख्या गोष्टी होऊ शकतात, म्हणून आपली मेहनत कायम ठेवा आणि आपल्या शिक्षक आणि मोठ्या लोकांकडून कठीण विषय समजण्यात मदत घेत राहा. तुमच्या प्रेम जीवनात सकारात्मक बदल पाहायला मिळतील. आपल्या गोष्टी स्पष्टतेने तुम्ही आपल्या प्रिय समोर ठेवाल, यामुळे तुम्हाला खूप आनंद प्राप्त होईल. प्रियला आनंदी ठेवण्यासाठी त्यांना सुंदर ठिकाणी फिरायला जाण्याचाही तुम्ही प्लान बनवू शकतात. तथापि कुठलाही बनवण्याच्या आधी हे जाणून घ्या की त्यांच्याकडे वेळ आहे की नाही. जीवनसाथी सोबत या सप्ताहात ब्याच संध्याकाळ खास होणार आहे, कारण यावेळी तुम्ही फक्त एकमेकांमध्ये गुंग व्हाल तर तुम्ही सोबत मिळून आपल्या भविष्याला उत्तम बनवण्यासाठी काही मोठा निर्णयही घ्याल. अवघडेलपण, असुविधा तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकतात, पण मित्रांच्या भरपूर मदतीमुळे तुमच्या अडचणी दूर होतील. तणाव दूर घालविण्यासाठी एखादे छानसे संगीत ऐका. दीर्घकालीन दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून गुंतवणूक करणे गरजेचे आहे. तुमच्या मुलांसमवेत वेळ घालवा. प्रकृतीस बरे वाटेल. मुले ही अमर्यादित आनंदाचे स्रोत असतात. आज तुम्ही आंधळे प्रेम करण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सर्व काही तुम्हाला अनुकूल असेल. या राशीतील लोक खूप मनोरंजक असतात. हे कधी लोकांमध्ये राहून आनंदी राहतात तर कधी एकटे राहून. तथापि एकटा वेळ घालवणे इतके शक्य नाही, तरीही आजच्या दिवशी काही वेळ तुम्ही आपल्यासाठी नक्की काढू शकाल. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून प्रेमाची अपेक्षा असेल तर आजच्या दिवशी ती इच्छा पूर्ण होईल. भाग्यांक 2. भाग्य रंग चंदेरी आणि पांढरा. उपाय: पांढऱ्या चंदनाचा टिळा लावल्याने आरोग्य चांगले राहील. वृश्चिक राशी. ज्योतिषशास्त्रानुसार हे संयोजन वृश्चिक राशीच्या लोकांना करिअरमध्ये उंची देईल. कामाच्या ठिकाणी सर्वजण तुम्हाला पाठिंबा देतील. काम चांगले होईल. व्यवसायात मोठी घडामोड होऊ शकते. प्रलंबित पैसे मिळाल्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. या तुमच्या चंद्र राशीच्या अनुसार राहूच्या चौथ्या भावात स्थित होण्याने या सप्ताहात तुम्हाला सल्ला दिला जातो की कामासोबतच आपल्या आरोग्याला उत्तम बनवण्यासाठी काही वेळ नक्की काढा, कारण ही वेळ तुमच्या आरोग्यासाठी उत्तम दिसत आहे. यासोबतच या सप्ताहाच्या मध्यभागात तुमच्यावर कामाचा बोझा वाढू शकतो, परंतु तुम्ही आपल्या डोक्यावर या कार्यक्षेत्राचा दबाव हावी होऊ देणार नाही.
तुमच्या चंद्र राशीच्या अनुसार बृहस्पतीच्या आठव्या भावात विराजमान होण्याने या राशीतील जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा सप्ताह बराच चांगला राहण्याची अपेक्षा आहे, कारण ग्रहांची दशा आणि दिशा या वेळी तुमच्यासाठी बरीच अनुकूल स्थितीमध्ये दिसत आहे. अशात तुम्ही प्रॉपर्टी किंवा जमिनीने जोडलेले काही कोर्ट कचेरीच्या गोष्टींमध्येही यश मिळवू शकतात. या सप्ताहात घरातील मुले तुम्हाला ब्याच घरगुती कामातून निपटण्यात तुमची मोठी मदत करू शकते, परंतु यासाठी तुम्हाला मोठेपणा दाखवून त्यांच्याकडून मदत मागण्याची आवश्यकता असेल. सोबतच समाजातही तुम्ही आपले आकर्षण आणि व्यक्तित्वामुळे काही नवीन मित्र बनवण्यातही यशस्वी व्हाल. ज्या आधीच्या अपूर्ण असलेल्या कामाला घेऊन तुम्हाला वरिष्ठ अधिकारी आधीपासून रागावत होते, त्यांना तुम्ही या सप्ताहातही पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकतात. यामुळे तुमच्या मानसिक तणावात वृद्धी तर होईलच, सोबतच शंका आहे की हे कार्य तुमच्याकडून घेऊन दुसऱ्या सहकर्मीला दिले जाऊ शकतात. ह्यावेळी ते विद्यार्थी जे काही इंटर्नशिपसाठी आवेदन करत आहे त्यांच्यासाठी ही वेळ शुभ राहील. तथापि यासाठी तुम्हाला ही काळजी घ्यावी लागेल की आधीपासून आपले कागदपत्र एकत्र करून घ्या आणि त्यानंतरच कुठल्याही गोष्टीसाठी आवेदन करा. तुमच्या मनात भावनात्मक दृष्ट्या चंचलता राहील, यामुळे तुम्ही चिंतित व्हाल. सोबतच तुमचा प्रियतमही प्रभावित होऊ शकतो. अशात जर शक्य असेल तर त्यांच्यासोबत दूर यात्रेवर जाण्याचा प्लॅन करा. यामुळे तुम्ही एकमेकांच्या जवळ येऊन नात्याला मजबूत करण्याची संधी प्राप्त होईल. या सप्ताहात कार्यस्थळी साथीचे वेळोवेळी तुम्हाला फोन करणे काही चिंता देऊ शकते, कारण तुम्ही आपल्या मनाला कुठल्याही कार्यात केंद्रित करण्यात असमर्थ वाटू शकते. यामुळे तुमच्यात साथीच्या प्रति क्रोध वाढू शकतो. आरोग्यविषयक प्रश्नांमुळे कदाचित तुम्हाला अशांततेचा सामना करावा लागेल. आजच्या दिवशी गुंतवणूक करणे टाळा. तुमच्या ज्ञानलालसेपोटी नवीन मित्र जोडाल. आपले रोमॅन्टिक विचार जगजाहीर होऊ देऊ नका. व्यवसायातील आपल्या कौशल्याची कसोटी लागण्याची शक्यता आहे. अपेक्षित फळासाठी तुम्ही तुमचे सारे लक्ष प्रयत्नावर केंद्रित करावे. वेळ पाहून आज तुम्ही सर्व लोकांसोबत दुरी बनवून एकांतात वेळ घालवणे पसंत कराल. असे करणे तुमच्या हिताचेही असेल. तुमच्या जोडीदाराला सरप्राईज देत राहा, नाही तर त्याला तिला दुर्लक्ष होत असल्यासारखे वाटेल. भाग्यांक 5. भाग्य रंग हिरवा आणि आकाशी.
उपाय: झोपतेवेळी एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून सकाळी घराच्या जवळ असलेल्या झाडाच्या मुळांना पाणी टाकल्यास आरोग्य चांगले राहते. मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार रवी आणि केतूच्या युतीमुळे मकर राशीच्या लोकांना आर्थिक प्रगती होईल, आर्थिक लाभ होईल. गुंतवणुकीसाठी हा योग्य काळ आहे. काळजीपूर्वक विचार करून केलेल्या गुंतवणुकीमुळे फायदा होईल. नशिबाच्या मदतीने काही काम पूर्ण होऊ शकते. कोणतीही मोठी समस्या सोडवली जाईल. समाजात आदर वाढेल. तुमच्या चंद्र राशीच्या अनुसार बृहस्पतीच्या सहाव्या भावात उपस्थित असण्याच्या कारणाने या सप्ताहात तुम्ही आपला अतिरिक्त वेळ घरात बसून बोर होण्यापेक्षा आपले शौक पूर्ण करण्यात किंवा त्या कामांमध्ये करण्यात लावा ज्याला करण्यात तुम्हाला सर्वात अधिक आनंद मिळतो, कारण तुम्ही स्वतःला बऱ्याच प्रमाणात तणावमुक्त ठेवण्यात यशस्वी होऊ शकाल. या सप्ताहात असे प्रतीत होईल की तुम्हाला माहिती आहे की कोणकोणत्या लोकांना तुमच्याकडून काही अपेक्षा आहे, परंतु तुम्हाला या वेळी कुणालाही उधार धन देण्यापासून बचाव करावा लागेल अथवा गरज पडल्यास तुमच्या जवळ धनाचा अभाव होऊ शकतो. म्हणून आता आपले खर्च खूप अधिक वाढवण्यापासून थांबवा आणि प्रत्येक प्रकारच्या देवाणघेवाणीच्या वेळी अधिकात अधिक सावधानता बाळगा. या आठवड्यात आपल्या कुटुंबातील मुले आपल्या समोर किंवा कोणत्याही तिसऱ्या किंवा बाह्य सदस्यासमोर अपमानास्पद किंवा अश्लील वागताना दिसतील, ज्यामुळे इतरांसमोर तुमचा अपमान होऊ शकतो. तथापि मुलांना शिक्षा करण्याऐवजी त्यांच्या बरोबर बसून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करणे या वेळी तुमच्यासाठी चांगले आहे. या सप्ताहात पेशा संदर्भात तुमच्या राशीतील जातकांना उत्तम परिणाम मिळण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही आपल्या अनुशासन आणि कठीण मेहनतीच्या बळावर कार्यक्षेत्राची प्रत्येक कूटनीतिक रणनीतीला भेदून पदात वृद्धी सोबतच वेतन वाढ होण्यातही यशस्वी राहाल. या सप्ताहात विद्यार्थ्यांना आपली मेहनत करण्याची आवश्यकता असेल, कारण या काळात त्यांची समजण्याची क्षमता उत्तम दिसेल. अशात तुम्ही आपल्या खराब संगतीकडे अधिक लक्ष न देता आपल्या कामापुरते काम ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि येणाऱ्या परीक्षेसाठी स्वतःला तयार करण्यात संलग्न व्हाल. जर तुम्ही कुणासोबत एकतर्फी प्रेम करत आहे तर त्यांच्या बाबतीत कुठल्याही व्यक्तीसोबत ती गोष्ट शेअर करू नका, अन्यथा तुम्हाला चिंता होऊ शकते, कारण योग बनत आहेत की तुमचे एकतर्फी प्रेम तुमच्यासाठी खूप खतरनाक सिद्ध होईल, ज्याचा परिणाम तुम्हाला बऱ्याच काळापर्यंत उचलावा लागू शकतो. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारादरम्यान एखाद्या अनोळखी व्यक्तीचा हस्तक्षेप या आठवड्यात विवादाचे एक मोठे कारण असू शकते.
अशा परिस्थितीत आपण दोघांनाही हे समजून घ्यावे लागेल की अन्य व्यक्तीपेक्षा फक्त आपण दोघे मिळून आपापसातील प्रत्येक वाद मिटवू शकता. चांगल्या गोष्टी घेण्यासाठी तुमचे मन सज्ज राहील. पैसे मिळविण्याचा नव्या संधी लाभदायक असतील. संपूर्ण कुटुंबाला एकत्र घेऊन जर करमणुकीच्या कार्यक्रमास गेलात तर तो सर्वांसाठी आनंदी क्षण असेल. तुमच्या प्रेमाच्या दृष्टीने आजचा दिवस अत्यंत अविश्वसनीय असा असणार आहे. प्रेमाचा वर्षाव करा. करिअरविषयक संधी अधिक विस्तारण्यासाठी तुमची व्यावसायिक ताकद वापरा. तुम्ही असलेल्या क्षेत्रात तुम्हाला अमर्यादित फायदा मिळण्याची शक्यता आहे. वरचढ ठरण्यासाठी कौशल्य विकसित करण्यात स्वतःला गुंतवून घ्या. तुमचे व्यक्तित्व असे आहे की जास्त लोकांसोबत भेट घेऊन तुम्ही चिंतित होऊन जातात आणि नंतर आपल्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करतात. यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उत्तम राहणार आहे. आज तुम्हाला आपल्यासाठी पर्याप्त वेळ मिळेल. सातत्याने भांडणे झाल्याने तुम्हाला नातेसंबंध तोडून टाकावेत असे वाटेल, परंतु इतक्या सहज नातेसंबंध तोडू नका. भाग्यांक 2. भाग्य रंग चंदेरी आणि पांढरा. उपाय: आर्थिक परिस्थिती चांगली राखण्यासाठी हिरव्या गवतावर चाला. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.